डीप क्लिनिंग ड्राईव्ह 16 जानेवारीपासून सुरू करण्यात आला आहे. akola महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी यांनी शहरात स्वच्छता अभियान राबवत श्रमदान केलं. आयुक्त द्विवेदी यांनी आवाहन करूनही नागरिकांनी आणि व्यावसायिकांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली. महापालिका प्रशासनानं गुरुवारी सुंदराबाई खंडेलवाल टावर तसेच फतेह चौक आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृहाच्या रस्त्यावरील अतिक्रमणाचा सफाया केला. महानगरपालिकेच्या वतीनं सातत्यानं स्वच्छता मोहीम आणि अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबवण्यात येत आहे. स्वच्छ शहर आणि सुंदर बनवण्यासाठी महापालिका पूर्णकष प्रयत्न करत आहे. मात्र त्यात नख लावण्याचं काम नागरिक, फेरीवाले आणि लघु व्यावसायिकांकडून होत आहे. महानगरपालिका आयुक्त कविता द्विवेदी यांनी टॉवरजवळील फ्लाइंग झोन ओव्हरच्या खाली अतिक्रमण करून वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना हटवून मनापासून महानगरपालिकेच्या रात्र निवारा इथं जाण्यासाठी सांगितले. तसेच त्या भागाची स्वच्छता करून टावर चिकटवण्यात आलेले पोस्टर काढले.